नमस्कार मित्रांनो, कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसाठी खूप अस्वस्थ, बेचैन होतो तेव्हा आपल्यापासून दूर जाऊ लागतो, पण जेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागतो तेव्हा तोच व्यक्ती आपल्याकडे परत खेचला जाऊ लागतो. असं का होतं? हे फक्त एक योगायोग आहे की यामागे एखादी खोल मानसशास्त्रीय कारणं लपलेली आहेत? खरं तर माणसाचं मन नेहमी अशाच गोष्टीकडे अधिक आकर्षित होतं ज्या त्याच्या आवाक्याबाहेर असतात. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी गरजेपेक्षा जास्त प्रयत्न करता तेव्हा ही अस्वस्थता समोरच्याला जाणवू लागते आणि त्याच्या मनात तुमची किंमत कमी वाटू लागते. मग तो दूर जाऊ लागतो. पण जेव्हा तुम्ही त्याच्यापासून स्वतःहून दूर जाऊ लागता, राहायला लागता, तेव्हा त्याचं मन त्याला तुमच्याविषयी विचार करायला लावू शकतं. पण तुम्ही ते तुम्ही सोडून देण्याचा नियम स्वीकारला की लोक परत येण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे जर तुम्ही ही ट्रिक व्यवस्थित समजून घेतली तर तो तुम्हाला सोडून गेला आहे तोच परत येण्यासाठी तयार होईल. या व्हिडिओमध्ये मी चार प्रभावी पॉईंट सांगितले आहेत जे समजून घेण्यात तुमचं मार्गदर्शन करतील. यापैकी एकही पॉईंट चुकवला तर तुमचं संपूर्ण चित्र स्पष्ट होणार नाही आणि शक्यता आहे की तुम्ही पुन्हा तीच चूक कराल आधी करत होता. आणि शेवटचा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता पहिला पॉईंट समजून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात आधी आपल्याला हे ओळखावं लागेल की आपण कोणत्या चुका करत आहोत. यासोबत आपल्याला आकर्षणाचा नियम म्हणजेच लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि सोडून देण्याचा नियम म्हणजेच लॉ लॉ ऑफ डिटॅचमेंट याचाही अर्थ समजून घ्यावा लागेल. माणूस नेहमी त्याच्या गोष्टीची इच्छा करतो जी त्याच्या आवाक्याबाहेर असते. ही माणसाच्या मेंदूची एक विचित्र, खूप विचित्र, अत्यंत प्रभावी प्रोग्रॅमिंग आहे. कल्पना करा, जर तुम्हाला एखादी व्यक्ती खूप आवडते आणि तुम्ही वारंवार तिच्या मागे लागता, तिला बोलता बोलतं करण्याचा तुम्ही प्रयत्न करता, तिला समजावण्याचा प्रयत्न करता, पण याचा परिणाम काय होतो? कारण तुम्ही गरजवंत निडी दिसायला लागता आणि गरजवंत माणूस आकर्षक वाटत नाही. माणूस त्या गोष्टीकडे खेचला जातो जो जी दुर्मिळ असते, सहजासहजी मिळत नाही. लोक नेहमी अशा व्यक्तींना आकर्षित होतात जे आत्मनिर्भर असतात, जे स्वतःच्या क्षमतांना, मूल्यांना ओळखतात आणि जे कोणाच्याही मागे न लागता आपल्या ध्येयांवरती लक्ष केंद्रित करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला घडवता, आपल्या कौशल्यांचा विकास करता, तेव्हा यश आणि प्रतिष्ठा आपोआप तुमच्याकडे खेचली जाते. इथवर तुम्ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घेतली आहे. खरी जादू तर अजून बाकी आहे. चला पुढे पाहूया. नंबर दोन, आता आपण दुसऱ्या पॉईंटकडे वळूया जो तुमच्या विचारसरणीला अधिक खोलवर बदलू शकतो. लक्षपूर्वक ऐका. दुसरा पॉईंट आहे डोपामिनचा खेळ, म्हणजेच मेंदूची एक लहान रसायन आणि त्यांचं आपल्यावरती होणारा प्रभाव.
ज्याप्रमाणे आपल्याला एखादी सवय, सिगारेट, सोशल मीडिया किंवा गाण्यांची लत लागते, त्याप्रमाणे नातेसंबंधामध्येही लत निर्माण होते. अटेन्शनची लत. मेंदूमध्ये एक रसायन असतं डोपामिन, जे आनंदाची भावना निर्माण करतं. जेव्हा आपण कोणाला सतत लक्ष देतो, म्हणजेच दररोज मेसेज, कॉल, सतत संवाद, तेव्हा त्यांना तुमचं लक्ष सहज मिळू लागतं आणि त्याचं मोल संपतं. पण जेव्हा तुम्ही हळूहळू मागे हटायला लागता तेव्हा त्यांचा मेंदू तुमचं लक्ष परत मिळवण्यासाठी तळमळू लागतं. मेंदूचे एक सरळ नियम आहे, आपण त्या गोष्टी लक्षात ठेवतो ज्या लगेच मिळत नाहीत. विचार करा, जर तुम्ही कोणाला दररोज मेसेज करता, कॉल करता, तेव्हा त्या मेंदूला तुम्हाला सामान्य, सहज उपलब्ध समजू लागतो. पण जर तुम्ही एकदम शांत व्हाल, गायब व्हाल, स्वतःच्या कामात व्यस्त व्हाल, तर मेंदू असंतुलित होईल. ते स स्वतःला प्रश्न विचारू लागेल, अरे हा अचानक कुठे गेला? इथेच मानसशास्त्रातील सर्वात प्रभावी ट्रिक काम करते, म्हणजेच झायगार्निक इफेक्ट. हा एक मानसिक परिणाम आहे जो मेंदूमध्ये त्या गोष्टींना सतत आठवतो ज्या अपूर्ण राहतात, ज्यांना क्लोजर मिळत नाही. म्हणजेच जर तुम्ही कोणताही नाटक किंवा कारण न देता एकदम शांत झालात तर समोरची व्यक्ती वेड्यासारखी विचार करू लागते, काय झालं, का झालं? आणि जेव्हा मेंदू असे प्रश्नांनी भरून जातो तेव्हा माणूस काहीही करून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो आणि इथूनच त्यांच्या येण्या येण्याची सुरुवात होते. हे सगळं कसं करायचं? नंबर एक, मेसेजला हळूहळू उत्तर द्यायला लागा, लगेच लिप रिप्लाय तुम्ही करू नका. नंबर दोन, सोशल मीडियावर सक्रिय राहा, पण त्यांच्या पोस्टवर काहीही प्रतिक्रिया देऊ नका. नंबर तीन, स्वतःला इतकं व्यस्त ठेवा की त्यांना वाटावं ते तुमच्या आयुष्यातला फक्त एक भाग होते, पूर्ण आयुष्य नव्हते. ही एक माइंड गेम आहे आणि यात जो सर्वात शांत राहतो तोच जिंकतो. पण हे सगळं करायला तुम्हाला एक वेगळं माइंडसेट तयार करावं लागेल. तुम्हाला तुमच्या भावना बाजूला ठेवून या खेळात उतरावं लागेल. असा असा एक खेळ ज्याला लोक समजणार नाहीत, पण ते नक्की फील करतील. इथपर्यंत तुम्हाला दुसरा पॉईंट चांगल्या प्रकारे समजला देखील असेल. आता आपण वळूया तिसऱ्या पॉईंटकडे आणि तो देखील तेवढाच महत्त्वाचा आहे आणि पहिले दोन आता, कारण अजून एक खोल आहे आणि अत्यावश्यक रहस्य उलगडणार आहे. आता तिसरा पॉईंट आहे the reverse psychology, म्हणजेच उलट वागा, सरळ जिंका. जर तुम्हाला कोणाला परत आणायचं असेल तर त्यांना कधीच सांगू नका की तुम्ही अजूनही त्यांना परत यावंसं वाटतं. उलट त्यांच्यासारखं वागा, ज्यात त्यांना दाखवा की तुम्ही खूप आनंदी आहात आणि तुमचं आयुष्य त्यांच्या जगण्या त्यांच्या जाण्याने अधिक चांगलं झालं आहे. रिव्हर्स सायकोलॉजी म्हणतात यालाच. जेव्हा तुम्ही कोणाला दाखवता की तुम्ही त्यांना मिस करत नाही, तेव्हा त्यांचा मेंदू स स्वीकारूच शकत नाही की ती स्वतःला विचारू लागतात, खरंच का हा किंवा ही माझ्याशिवाय इतकी खुश राहू शकते, इतका खुश राहू शकतो. आणि हेच तर गेम चेंजर ठरतं, कारण जेव्हा एखाद्याला वाटू लागतं की ते रिप्लेस झाले आहेत, तेव्हाच त्यांच्या मनात परत मिळवण्याची तीव्र चा भावना जागृत होते. हीच ती खरी कारण आहेत की जेव्हा आपण एखाद्याला खरंच विसरायला लागतो तेव्हा ते अचानक परत येतात. आता काही खास मानसशास्त्रीय ट्रिक्स समजून घेऊया. नंबर एक, त्यांच्याशी कधीमधी साधेपणाने बोला, पण सतत खुश राहा, पॉझिटिव्ह राहा. त्यांना हे वाटायला हवं की त्यांच्या जाण्यामुळे तुमच्यावर काडीमात्र परिणाम झालेला नाही. नंबर दोन, जर त्यांनी विचारलं की कसे आहात, तर उत्तर द्या, आयुष्य पूर्वीपेक्षा खूप चांगलं आहे. नंबर तीन, सोशल मीडियावर तुमचे एक बेस्ट लाईफ दाखवा. जिम, नवीन काम, नवीन मित्र, पण लक्षात ठेवा, जास्त ओव्हर शेअर करू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, लोक तेव्हाच परत येतात जेव्हा त्यांना वाटतं की काही अमूल्य गमावलं आहे. आता आपण पुढील काही शेवटच्या महत्त्वाच्या पॉईंटकडे वळणार आहोत, जो संपूर्ण संपूर्ण समजुतीचं सार आहे. चौथा पॉईंट म्हणजे लास्ट मेमरी ट्रिक. असा एक मानसिक खेळ आहे जो समोरच्याच्या मेंदूतून तुम्हाला विसरू देणार नाही. तुम्ही कधी विचार केलाय का, ब्रेकअप नंतर काही आठवणी का इतक्या खोलवर रुतू लागतात? त्यामागे काही मानसशास्त्रीय एक अतिशय प्रभावी नियम, पिक अँड रूल. आपला मेंदू कोणत्याही व्यक्तीला त्या माणसासोबतच्या शेवटच्या आणि सगळ्यात खास क्षणानुसार लक्षात ठेवतो. म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही शेवटच्या त्यांच्या संपर्कात असाल तेव्हा काहीतरी असं बोलून जा की जे त्यांच्या मनात खोलवर रुतेल. काहीतरी भावनिक, काहीतरी अशांत, काहीतरी असा अर्थ ते समजू शकणार नाहीत आणि जे त्यांना वारंवार विचार करायला लावेल की हे असं का बोलता किंवा का बोलली. शेवटची भेट किंवा शेवटचा मेसेज इतका प्रभावी असावा की त्यांच्या मनात सणसणीत आदळावा आणि त्यांना आतून जाणवायला हवं की त्यांनी तुम्हाला गमावून फारच मोठं काहीतरी गमावलं आहे. तेव्हाच ते परत यायची खरी शक्यता निर्माण होते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीपासून दूर जाता तेव्हा त्यांच्यासमोर दोन पर्याय राहतात. एक, ते तुम्हाला विसरून टाकतील किंवा नंबर दोन, तुम्हाला आठवतील. पण तर तुम्हाला जर सायलेन्स जर जास्त काळ टिकत गेला तर त्यांच्या मनात तुम्ही अजूनही खोलवर घर करत जाल. कारण जितकं शांत राहाल तितकाच त्या माणसांच्या मनात तुम्ही मोठा प्रश्न बनाल. हे सगळं वापरण्यासाठी काय करावं? कधी वाद घालू नका, कधीही वाद घालू नका. जो निघून गेला आहे त्याला जाऊ द्या. ब्लॉक करण्याची गरज नाही. फक्त इतकं व्यस्त व्हा की स्वतःच्या आयुष्यात की समोरची व्यक्ती स्वतः विचारू लागेल, अरे याला हिला काय झालं? संवाद हवा असेल तर फक्त गरजेपुरता नको, ते इमोशन्स नको, त्या मेसेजेस काहीच नको. जो माणूस तुम्हाला गमावण्याची भीती बाळगत नाही तो तुमच्या लायकच नाही आणि जो खरंच घाबरतो तो स्वतःहून परत येईल. आता तुमच्यासमोर दोन रस्ते आहेत. एक, मागे पुढे करत राहा, गरजवंत बना आणि दुसरा, स्वतःला कमकुवत दाखवा किंवा दुसरा, स्वतःला इतकं मजबूत आणि इतकं चांगलं बनवा.